शेतकऱ्यांनी केला पाहिजे, पण कंपन्या कंपन्या फसवणूक लय करायला लागलेले आहेत. ती कंपनीच करती, पण दानाला कोणाला देती?
कंपनीच. हं. शेतकऱ्यांना.
काय म्हणायचंय, मनाशी घरचा दिवा झाला म्हणून आड्याला टांगायचा नाही.
हं.
पाहुणे चार चला करायचं काम म्हणून करायचं, ज्या पद्धतीने करायचं त्या पद्धतीने काम करत नाहीत लेबर लोक.
हं. हं.
माता पिता अंडी देणारे ज्या पक्षाची माता.
हं.
आणि विषय असा आहे, नुसतं शेतीवर शेतकऱ्याचं भागत नाही, पर्यायी त्या विदर्भातल्या फाशी घ्यायची. घ्यायचं की आपल्याला शेतीतनं उत्पादन जर कमी मिळत असेल तर हा पूरक व्यवसायामुळे आपल्याला उत्पादनाला हातभार लागला जातो.
सपोर्ट मिळतो.
आणि
हां.
तीच जरी पडली त्याला दिसतात तीनच गंगाई
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत.
त्याचा उपयोग नाही.
आणि आज आपण आलेलो आहोत एका शेतकऱ्यांकडं,
लगेच आपण पुढच्याला नाराज, पुढच्याला गरज आहे, पुढच्याला कमी नाही.
देशमुखांच्या, आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत या कुकुटपालन व्यवसायाविषयी थोडंसं माहिती, की याच्यामध्ये प्रॉफिट किती आहे, फायदा किती आहे, ते बॅचेस किती काढतात, आणि करूया त्यांच्याशी थोडीशी आपण चर्चा.
आणि मला त्याच्यामुळं मला गिराईक आहे ना थोडीच नाही, आणि बाहेर कुठं जाणं देता येत नाही, गरजेच. हा हा फक्त
देशमुख साहेब, पोल्ट्रीचं म्हणलं हे करू ना, आलोय तर बॅच आता कधी टाकायची? होय, आता बॅच कधी टाकणार तुम्ही मला सांगा?
बॅच मी अजून टाइम लागेल, बॅच महिना टाकणार.
महिन्यानं ना?
हां का बरं?
नाही, असंच लोकांना सांगायला.
हां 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 हां
<laughs> बॅच कधी टाकताय, काय करताय?
कारण काय आहे, हे जाळ्या बदलायच्या ठेव का
नाही, जाळ्यावाला चेंज करायचे आहेत ना?
ठेव का
हां हां,
हे काय कुत्र बित्र कार्यक्रम करीन.
सगळं चेंज करायचं. हम्म.
ठेव का ठेव का तिथनं काल तर सहज मांजर येत होते.
हम्म.
हो दिसलंय
हम्म.
मुंगस मिंगस येऊन रात्रीत कार्यक्रम करतील ना.
हम्म.
हा हा सगळं चेंज करायचं.
सगळं चेंज करायचं आता हे. वर्षभरात तुमच्या किती बॅच निघतात बरं याच्यामध्ये?
वर्षभरात जर असं काय प्रॉब्लेम नाही आला तर 6 बॅच निघतात, आणि प्रॉब्लेम आला तर मग 5च बॅच.
6 बॅच. बिझनेस कसा आहे कोंबड्यांचा, परवडेबल आहे का?
आता कसं आहे, तसं शेड बांधायला 10 लाख रुपये आणखी तसं बिझनेस परवडेबल नाही खरं सांगायचं म्हणजे, कारण कंपन्यांचं मनमानी कारभार चालू राहतोय.
हम्म. हम्म. हां, आहे ना.
हा मनमानी कारभार. पक्षी आता आपण आहे का कसलं मग ॲग्रीमेंटमध्ये लिहितात 50 ग्रॅमचाच पक्षी देणार, अमकच देणार, तमकच देणार.
हां हां
अजून विषय असा आहे की फीड असंच देणार तसंच देणार, तरी आता पक्षी आल्याच्या पुढं 50 ग्रॅमचा काही पक्षी देत नाही. 40 30 35 40 30 35 50 ग्रॅमचा जर पक्षी आला तर
हां. शेतकऱ्यांनी करावं, शेतकऱ्यांनी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे हा बिझनेस?
शेतकऱ्यांनी केला पाहिजे, पण कंपन्या कंपन्या फसवणूक लय करायला लागलेले आहे त्याच्यामध्ये.
आहे ना.
हा आता मला काय म्हणायचे, फीड जर समजा चिकनचं बाजार ढासळलं तर फीड काय करतात माहिती आहे का?
हम्म.
ती फीडमध्ये लगेच सोया दाबणार, कुठं काय करणार, नुसता मकाचाच भरडा, ऑइल कमी करणार, मेडिसिन कमी करणार.
हम्म.
मग तिथं ह्याचा FCR जे कोंबड्यांना जे आवश्यक घटक आहे ते मिळत नाही, पर्यायी वजन वाढत नाही, पक्षी जास्त खाद्य मग खाल्ल्या जातो, मग वजन वाढतच नाही.
हम्म. हं, हं.
वजन नाही वाढलं की तिथं लगेच कंपनी बोंबलती, तुमचा FCR पुढं गेलेला आहे, पक्ष्यांनी खाद्य जास्त खाल्ले, मग वजन कमी आले.
हं.
खोड कोण करती?
कंपनीच.
कंपनीच करती.
हं.
पण दानाला कोणाला देती?
शेतकऱ्यांना.
फार्मर लोकांना देते.
<laughs> हं.
असं कंपनीचा काय कार्यक्रम आहे. त्याच्यामुळं आपण काय पाहिलं आहे का त्यांनी कंपनीत फीड कशा पद्धतीचं बनवलेलं आहे, काय करायला आहे?
हां. बनवलेत बरोबर. त्या क्वालिटीत आहे का बुवा?
हा, असं आहे. तेव्हा ह्या खाजगी कंपन्या तर मरणाची फार्मसी.
आणि रेट कसे राहतात बरं? म्हणजे आपले
रेट आता रेटशी आपल्याला काही संबंध नसतो.
आहे ना?
हा, कंपनीशी, ज्या कंपनीशी आपण ॲग्रीमेंट केलेलं आहे त्या कंपनी घेऊन जाते, भले तिचं तिकडं कसं का व्हायना.
ती कंपनी घेऊन जाते. हं.
ह्याच्यात काय
नाही आता हे आपण कसं आहे नाही का, आता YouTubeला व्हिडिओ बघत की बरेच लोकं काय सांगतात, ह्याच्यात लय पैसे आहेत, लय कमाई, असं बरेच व्हिडिओ आहेत.
हम्म, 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 हम्म. आहेत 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 आहेत.
म्हणजे खरं काय खोटं काय?
नाही, जो करतो त्यालाच आता बोलणाऱ्याला काही काही बोलतोय, सांगणारा सांगतो.
<chuckles>
जर एखादी कंपनी नॅशनलाइज चांगल्या क्वालिटीची असेल, चांगला पक्षी देत असेल, चांगलं फीड सप्लाय करत असेल फार्मर लोकांना, तर त्याचं रिझल्ट चांगलं ना राहणार आणि त्याचा फायदाही चांगल्या पद्धतीचाच मिळणार.
हां.
जर
म्हणजे कंपनीनं जर समजा एखाद्या कंपनीने चांगलं प्रोव्हाईड केलं शेतकऱ्यांना, फायदा नक्कीच आहे.
कंपनी, शेतकरी कंपनी सोडितच नाही.
हां.
का सोडणार नाही? जर तिच्या, मला काय म्हणायचंय, मनाशी घरचा दिवा झाला म्हणून आड्याला टांगायचा नाही, आणि सोन्याची सुरी झाली म्हणून उरी मारायची नाही.
हं. <chuckles>
काय म्हणायचे?
बरं. हं.
हा, कोण कुणाचा तोटा करायला मोकळा आहे का? ज्या कंपनीकडून फायदा होतोय त्या कंपनीकडेच माणूस जाणार आहे.
जाणार आहे.
खरी गोष्ट आहे, खोटी गोष्ट आहे? हा, असा विषय.
नाही आता तुम्ही बी बघितले असतील ना YouTubeला लय व्हिडिओ, की लय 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 कमवले पैसे किंवा शेतकऱ्याने लय केलं, असे व्हिडिओ आहेत बा.
लय व्हिडिओ, लय आता 20 वर्ष
पण
तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्यात सगळे स्टार असतात. हे जसं माणसाचं जीवन लकी ड्रॉ.
लकी ड्रॉ म्हणा थोडक्यात.
हे बघा तुम्हाला सांगतो, आता जर हे पोल्ट्री व्यवसायामध्ये घुसलो तर ह्याचा पूर्ण अभ्यास पाहिजे ना आपल्याला.
हं.
अभ्यास पाहिजे म्हणजे असं आहे की ह्याच्यामध्ये जर पक्षी आपल्याला कंपनीने ॲग्रीमेंट पद्धतीने टाकले, आपण पाहायला गेलोय का कंपनीच्या मालकाच्या हेचेरीने 50 ग्रॅमच्या पुढंच अंड घेतलेले नाही बघायला गेलेलो.
हं. हं. हं.
मग ह्याच्यात बी अंड्यामध्ये बी भेसळ होती. हां, अंडे 40 ग्रॅमचं.
हां.
बरं, मला काय म्हणायचे, मालकाने रेग्युलर धरलं की 50 ग्रॅमचं अंड आलंच पाहिजे.
हं.
पण कामगार श्रेणी असतात का रेग्युलर 50 ग्रॅमचंच अंड कशावरून घेतील?
हं. हं.
काही आळशी असतो, काही कटाळा असतो, काही सर्किट असतो, काही कशा भावनेचे असतात.
<chuckles>
चला करायचं काम म्हणून करायचं, ज्या पद्धतीने करायचं त्या पद्धतीने काम करत नाहीत लेबर लोक सुद्धा.
हं. हं.
चालती का नाम गाडी असं म्हणतात ना, तसं पुढं ढकलीत राहायचं.
चलून द्यायचं.
मग त्याच्यामुळं कंपनी मालकाचा सुद्धा त्यात तोटा होतो. का तर काही पक्षी लुळे पांगळे निघतात, काही पक्षी कमी वजनाचे निघतात, काही पक्षी स्ट्रॉंग निघतात. ज्याचे पक्षी स्ट्रॉंग, जे अंड स्ट्रॉंग, म्हणजे जे आपण म्हणतो माता पिता, अंडी देणारे ज्या पक्षाचे माता पिता आहे ते जर स्ट्रॉंग असतील तर अंड बी स्ट्रॉंग येणार, अंड स्ट्रॉंग आलं तर पक्षी बी स्ट्रॉंग, असा त्यातला विषय असतो.
हं. हं. स्ट्रॉंग. पक्षी बेस्ट. हं.
मग जर पक्षी स्ट्रॉंग व्हायचा असेल तर तेवढ्या ग्रॅमचाच अंड घेतलं पाहिजे.
हं. म्हणजे काय माहिती आहे का, आता आपल्या फक्त नॉर्मल एक विचारायचा शेवटचा प्रश्न बरं का. देशमुख साहेब, आता आपण एवढी चर्चा केली पोल्ट्रीविषयी, एक शेवटचा शेतकऱ्यांना संदेश द्या की बाबा शेतकऱ्यांनी पोल्ट्री करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
आता तसं जर सांगायचं म्हणलं तर शेतकऱ्याला नुसतं शेतीवर अवलंबून राहणं चुकीची गोष्ट आहे.
हां.
शेतीला साईड बिझनेस पाहिजेनच, कारण शेतीला जसा पूरक गाय व्यवसाय आहे तसा पोल्ट्री व्यवसाय बी शेतीला पूरक व्यवसाय आहे.
हं. हां. फक्त अभ्यास करून.
कारण हा अभ्यास करून आणि शेती शेतीच नुसतं हा चेक करूनच.
अभ्यास करून आणि कंपनी चेक करून.
आणि विषय असा आहे, नुसतं शेती शेतीवर शेतकऱ्याचं भागत नाही, पर्यायी त्या विदर्भातल्या फाशी घ्यायची पाळी येते.
<laughs>
तेव्हा मला काय म्हणायचे, शेतीला पूरक व्यवसाय जसं गाय दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन व्यवसाय.
हां.
कारण कुक्कुटपालन व्यवसायामध्ये जरी समजा पोल्ट्री व्यवसायाच्या काही लॉटमध्ये तोटा आला तर गायांच्या दुधात फायदा होतो.
असं करायला पाहिजे. हां.
हेच खत शेतीला, पिकांना, कोंबड खत बी पूरक होतं. अजून तुम्हाला सांगतो शेणखत, आता का दुग्ध व्यवसाय केला तर शेणखत जसं उपयोगी आहे तसं कोंबड खत बी उपयोगी आहे. त्याच्यामुळं हा दुटप हा चेक करून, फक्त कंपनी चेक करून सगळ्या विषयात आपण बी हुशारी बाळगली पाहिजे आणि औषध उपचार पक्ष्यांना वेळेत रोग आल्यानंतर मरतुकीचा विषय असतो किंवा अनेक विषय, त्याच्यामुळे लॉट बसत नाही, मग ते कसे बसले पाहिजेत.
करायला पाहिजे, फक्त चेक करून, फक्त कंपनी चेक करून आणि सगळ्या गोष्टी चेक करून. हं. हं, हं,
आणि आपला शेतीतून शेती जशी
हं. म्हणजे आपण डोकं लावून ते आपण परवडून घ्यायचंय.
आपण परवडून घ्यायचं. कारण का परवडून घ्यायचं की आपल्याला शेतीतनं उत्पादन जर कमी मिळत असेल तर हा पूरक व्यवसायामुळे आपल्याला उत्पादनाला हातभार लागला जातो आणि शेतकऱ्याची प्रगती होते.
सपोर्ट मिळतो. हां.
हा, असं आहे.
ओके. धन्यवाद देशमुख साहेब.
त्याच्यामुळं हा व्यवसाय म्हणजे शेतीपूरक व्यवसाय हे चांगलेच म्हटले पाहिजेत, असं काय आहे.
<laughs> बरोबर बरोबर. धन्यवाद आपण देशमुख साहेब, आपल्याला चॅनलला मुलाखत दिली, आपण चर्चा केली पोल्ट्रीविषयी.
हम्म.
भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा.